नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. आज एक सप्टेंबर, जवळपास तीन महिने हे पावसाळ्याचे संपले, शेवटचा महिना त्या ठिकाणी सुरू झाला आहे. तर बघा, आता अनेक द्राक्ष उत्पादक बंधू, कांदा उत्पादक बंधू आणि फुलशेती उत्पादक बंधू, कापूस उत्पादक, सोयाबीन सगळ्या शेतकऱ्यांनी कॉल केली, सप्टेंबर महिन्याचा एक अंदाज सांगा. तर तो अंदाज संपूर्ण मॉडेल आधारित त्या ठिकाणी देतो मी. बघा, भारतीय जे काही इंडियन सबकॉन्टिनेंटमध्ये जे काही परिणाम करणारे जे घटक आहे भारतीय मान्सूनवर, त्याच्यात मॅडन ज्युलियन ऑसिलेशन असेल, इंडियन ओशन डायपोल असेल किंवा ENSO असेल, एल निनो सदर्न ऑसिलेशन किंवा एल निनो ला निनाचा प्रभाव असेल किंवा डब्ल्यू डी असेल, या सगळ्यांचा इंडेक्स समजून घेऊया आणि त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये कसा पाऊस असेल. तर बघा मित्रांनो, आता चालू अंदाज देखील देतो. आज एक सप्टेंबर, आज लाईट टू मॉडरेट म्हणजे अगदी तुरळक पाहण्यासारखं वातावरण आणि क्लाउड सत्तर ते नव्वद टक्के पर्यंत ढगाळ वातावरण असेल आज आणि तुटक थेंब कुठंतरी पडतील. मात्र दोन तीन ला पाऊस नसेल. या काळात ग्राफ्टिंग करायचे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही करू शकता दोन तीन सप्टेंबरला. मात्र मागच्या व्हिडिओ दिल्याप्रमाणे एक लो प्रेशर एरिया हा महाराष्ट्र मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरून जातोय. परिणाम स्वरूप चार, पाच, सहा, सात सप्टेंबरला या चार दिवसामध्ये पावसाच्या शक्यता ह्या चांगल्या आहेत त्या ठिकाणी. बघा, लक्षात घ्या, हेवी रेनफॉल काही ठिकाणी दिसतोय उत्तर महाराष्ट्रामध्ये, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगरचा भाग, छत्रपती संभाजीनगरचा भाग, पुण्याचा काही भाग, पालघर, डहाणू, त्यानंतर मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या भागामध्ये आणि मराठवाड्याचा देखील भाग, जालना सहित आणि संपूर्ण विदर्भाच्या भागामध्ये चार ते सात पाण्याच्या शक्यता त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे काळात पाऊस येणारच. त्यामुळे जर ग्राफ्टिंगचा पिरियड असेल तर थांबून घ्या. आणि द्राक्ष उत्पादक बंधूंकरता ह्या व्हिडिओच्या शेवटी मी कधी छाटण्या करावी याबद्दल मी शेवटी त्या ठिकाणी सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, सप्टेंबरमध्ये कसा पाऊस असेल तर ह्या काळामध्ये काय होतं की N Nino Nino three point four जो पॅसिफिक ओशन मध्ये तो थ्री पॉईंट फोर त्याचे चार पार्ट पाडले, एक, दोन, तीन, तीन पॉईंट चार आणि चार असे ते चार फेज पाडलेले त्याच्या वेगवेगळ्या पॅसिफिक ओशन मध्ये. तर थ्री पॉईंट फोर जो इंडेक्स असतो, जो काही पार्ट आहे त्या समुद्राचा पॅसिफिक ओशनचा, तर त्याचं जे काही टेम्परेचर त्या ठिकाणी मेजर केलं जातं, तर ते टेम्परेचरचा परिणाम हा मोठ्या प्रमाणावरती आपल्या पर्जन्यावर होत असतो. तर त्याचा इंडेक्स जर बघितला तर बघा, सप्टेंबरमध्ये minus zero point four temperature आहे समुद्राचं. जो ईस्ट कोस्टल आणि वेस्ट कोस्टलचा डिफरन्स जर बघितला तर इतकं टेम्परेचर कमी असल्यामुळे न्यूट्रल कंडिशन ही सध्या आहे, म्हणजे एल निनो पण नाही आणि ला निना पण नाही. न्यूट्रल कंडिशन असल्यामुळे देखील जो काही व्हिएतनाम आणि फिलिपाईन्स देशाजवळ जो काही वेस्ट कोस्टल आहे त्या ठिकाणी लो प्रेशर एरिया फॉर्मेशन होतं आणि बंगालच्या उपसागरात सतत जे लो प्रेशर येत आहे तो त्याचाच परिणाम त्या ठिकाणी आहे. त्यामुळे न्यूट्रल कंडिशन असल्यामुळे सप्टेंबरमध्ये देखील लो प्रेशर येणार. आता आपण आयओडी कंडिशन बघू. बघा, इंडियन ओशन डायपोल हिंदी महासागरामध्ये आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या पूर्व आणि पश्चिम देशाच्या बाजूचं तापमान यंदा जर बघितलं तर जून पासून तो न्यूट्रल कंडिशनलाच आहे. इंडियन ओशन डायपोल फार मेजर करतो आपल्याकडे, त्यामुळे आपल्याकडे पाऊस हा कमी होता. आपल्याकडे बंगालच्या उपसागराने कृपा केली आणि एलिनो सदर्न ऑसिलेशनचे लो प्रेशर आल्यामुळे आपल्याकडे पाऊस होता. तर बघा ह्या ठिकाणी जे दिसतंय सप्टेंबरमध्ये अगदी खालच्या लेवलला आले झिरो पॉईंट एट मायनस मध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी न्यूट्रल कंडिशन असल्यामुळे आफ्रिके आणि ऑस्ट्रेलियाच्या दोन्ही भागात समुद्राचं तापमान सेम आहे. त्यामुळे जे काही वॉकर सर्क्युलेशन किंवा जे काही बाष्प येतं ते अतिशय वीक येतं, परंतु लो प्रेशरमुळे आपल्याकडे पाऊस झाला. तर येणाऱ्या काळामध्ये ह्या ठिकाणी न्यूट्रल कंडिशन असल्यामुळे तर फारसा तसा आयोडीचा परिणाम आपल्याकडे रिटर्न मान्सूनवर त्या ठिकाणी असत नाही. तिसरी महत्वाची गोष्ट, जो फेज पृथ्वीला चक्कर टाकतो विषुववृत्तीय भागातून तो तीस ते साठ दिवसामध्ये पृथ्वीच्या विषुववृत्तीय भागातून एक असा वारा फिरत असतो जो डाऊनवर्ड आणि अपवर्ड मोशननी खाली आणि वरती येतो. त्या काळामध्ये मात्र तो ज्या समुद्रावरील त्या ठिकाणी चक्रीवादळ लो प्रेशर एरिया फॉर्मेशन होता आणि जो पाऊस येत असतो. सध्या जर बघितलं तर तो कुठल्या समुद्रावर आहे आपण ते बघून घेऊया. तर एमजेओ फेज जो काही पृथ्वीला चक्कर टाकतो तर त्याचं जर लोकेशन तुम्ही जर या ठिकाणी जर बघितलं तर मेरीटाईम मेरीटाईम कॉन्टिनेंट म्हणजे सागरी जे खंड आहे ज्या ठिकाणी संपूर्णपणे बेट आहे त्या ठिकाणी तो सक्रिय आहे. त्याचं लोकेशन देखील स्क्रीनवर बघून घ्या. परंतु हा जो जर हिंदी महासागरामध्ये आला, बघा आता सव्वीस सप्टेंबर एमजेओ फेज हा अँप्लिट्यूड दोन मध्ये येतोय. आता हा जो आपला भारत आहे ह्या बाजून आपला बाष्प येतं, नेमकं होतंय काय की सव्वीस सप्टेंबरला तो एमजेओ फेज या ठिकाणी येतोय हिंदी महासागरावर आणि सव्वीस सप्टेंबरला आल्यानंतर इथं परत चक्रीवादळ किंवा लो प्रेशर तयार होतात आणि मान्सून हा त्या ठिकाणी विलंब होत असतो. लक्षात घ्या, जरी राजस्थानकडून मान्सून दोन हजार बावीस मध्ये असं झालं होतं की सोळा सतरा राज्यातून मान्सून रिटर्न झालेला असताना या ठिकाणी लो प्रेशर तयार झाले आणि परत एकदा ते सतरा राज्य बावीस सप्टेंबरला ऑक्टोबरला मान्सून रिटर्न झाला होता. म्हणून एमजेओ फेज देखील जर आता मेरीटाईम कॉन्टिनेंट मध्ये जरी असला तरी तो पृथ्वीला चक्कर टाकत परत त्या ठिकाणी येण्याची शक्यता त्या ठिकाणी मोठी दिसते. बघा एक ते सात पूर्ण सप्टेंबर महिन्याचा अंदाज आपण त्या ठिकाणी बघून घेऊया. एक ते सात सप्टेंबरच्या दरम्यानमध्ये जर बघितलं तर ह्या ठिकाणी एक लो प्रेशर एरिया चक्राकार परिस्थिती जे आपण बोललो होतो की पॅसिफिक ओशन मध्ये जे काही चक्रीवादळ होतं त्याचे अंश ह्या ठिकाणी येईपर्यंत, कारण इथे मोठ्या ब्रह्मदेशाच्या आसपास ज्या काही पर्वत शृंखला असल्यामुळे त्याची इंटेन्सिटी कमी होते. ह्या ठिकाणी आल्यानंतर जवळपास लो प्रेशर एरिया बनतो. एक ते सात सप्टेंबरच्या दरम्यान बघितलं तर उत्तर भारतामध्ये जबरदस्त पाऊस आहे त्या ठिकाणी, राजस्थानवरती जबरदस्त आहे. महाराष्ट्राच्या विदर्भ मराठवाड्याच्या भागातील पाऊस दिसतो. मात्र उत्तर भारत दक्षिण भारतामध्ये त्या ठिकाणी पाऊस हा एक ते सात सप्टेंबरला कमी आहे. तर महाराष्ट्राच्या ह्या भागातला सात सप्टेंबरचा हा पाऊस हळूहळू सरकतो, म्हणजे सहा चार तारखेपासूनच उत्तर महाराष्ट्रावरती आणि महाराष्ट्रावरती पावसाची ऍक्टिव्हिटी ज्या जोरदार त्या ठिकाणी दिसतात. आता पुढचा आठवडा म्हणजे आठ ते पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान असं दिसतं की साधारणपणे दक्षिण उत्तर भारतामध्ये पाऊस कमी होतो. त्या काळामध्ये बघा राजस्थानवरती पाऊस हा फारच कमी होतो आणि त्या काळामध्ये मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या भागामध्ये चांगला पावसाची शक्यता या तेरा तारखे तेरा ते पंधरा तारखेच्या दरम्यान त्या ठिकाणी वाढताना दिसते. एक ते सात आहेच, परंतु आठ नऊ दहा अकरा तारखेला थोडा पाऊस कमी होईल, पण तेरा चौदा पंधरा तो वाढताना त्या ठिकाणी दिसतो. या ठिकाणी बंगालचा उपसागर, अरबी समुद्र देखील पावसाची शक्यता या ठिकाणी खूपच कमी आहे. कदाचित रिटर्न मान्सूनची प्रोसेस या ठिकाणी चालू होत असते, परंतु एमजेओ फेज हा लेट असल्यामुळे कदाचित पुढच्या इमेजमध्ये आपल्याला दिसेल की पावसाच्या शक्यता या पुढे आहेत. सोळा ते बावीस सप्टेंबरच्या दरम्यानमध्ये बघा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी देखील विदर्भाकडे जोरदार पावसाची शक्यता दिसते आणि संपूर्ण महाराष्ट्रावर दिसतो. मात्र या ठिकाणी असं दिसतं मॉडेल फॉरकास्टिंग. आता हे ऑस्ट्रेलियन वेदरचं फॉरकास्टिंग आहे, बीओएम म्हणतो आपण त्याला, ब्युरो ऑफ मेट्रोलॉजी. तर सोळा ते बावीस सप्टेंबरच्या दरम्यान या ठिकाणी राजस्थानवरून बऱ्याच प्रमाणामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटी ज्या कमी झालेल्या दिसतात. मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा महाराष्ट्रावरती सोळा ते बावीस सप्टेंबर, कारण एकदा दहा सप्टेंबर पासून तापमान वाढल्यानंतर आपल्याकडे वळीव पाणी सुरू होत असतात. हे पाणी दुपारनंतर येण्याचे चान्सेस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसतात. तेवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबरच्या दरम्यान असं दिसतं की दोन्हीही समुद्रामध्ये त्या ठिकाणी लो प्रेशर एरिया तयार होताना त्या ठिकाणी दिसतो. मी जे बोललो होतो की मॅडन ज्युलियन अन्सोलेशन फेज जेव्हा अँप्लिट्यूड टू मध्ये येईल, या ठिकाणी लो प्रेशर एरिया दिसतो, तर ह्या काळात उत्तर भारतातील बरचसं वातावरण हे स्वच्छ होताना दिसतं. त्या ठिकाणी आपल्याकडे नवरात्राचा पिरियड त्या काळात चालू असतो आणि या ठिकाणी महाराष्ट्रावरती पावसाचा दायरा हा अगदी कमी दिसतो बघा तेवीस ते तीस सप्टेंबर दरम्यान. तर बघा ज्या पद्धतीने तेवीस ते तीस सप्टेंबरचा पाऊस आपण सांगितला तर हे लो प्रेशर एरिया या ठिकाणी तयार होणार, त्याचा परिणाम कदाचित थोडाफार पाऊस विलंब होण्यात त्या ठिकाणी दिसतो. तर एमजेओ फेज जेव्हा या ठिकाणी येईल तर पुढच्या फॉरकास्टिंग मध्ये कदाचित अंदाज येईल की कुठे या ठिकाणी आल्यानंतर पुढच्या सप्ताहामध्ये ऑक्टोबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये या ठिकाणी कदाचित एखादं लो प्रेशर तयार झालं तर परत एकदा पाऊस वाढण्याची शक्यता दिसते. परंतु तेवीस ते तीस सप्टेंबर सिच्युएशन बघा तुम्ही, उत्तर भारतातले बरेच राज्य त्या ठिकाणी खाली झालेले दिसतात. म्हणून कदाचित रिटर्न मान्सूनची प्रोसेस ही टायमिंगला सुरू झालेली असते. तरी पण मागची मागील तीन वर्षाचा जो काही अभ्यास जर बघितला तर साधारणपणे द्राक्ष उत्पादक बंधूंनी हे लक्षात घ्या की यंदा तीस टक्के द्राक्ष बाग हे उभे राहण्याची शक्यता त्या ठिकाणी दिसते. मी सर्व भागाचा आढावा घेतल्यानंतर असं दिसतं की काडी जेव्हा गर्भधारणेचा पिरियड होता एप्रिल महिन्यामध्ये, तर त्या काळामध्ये द्राक्ष काडी बनण्यास अतिशय प्रॉब्लेम आलेला आहे आणि करपे आणि डावणीने देखील त्या ठिकाणी नुकसान केलेलं आहे. त्यामुळे द्राक्ष छाटणीची घाई त्या ठिकाणी करू नये, कारण मागच्या वर्षी काहींचे चार चार प्लॉट त्या ठिकाणी उभे होते द्राक्षाचे आणि मागून जो ऑक्टोबर महिन्यात देखील पाऊस येतो आणि द्राक्ष बागेचं मोठं नुकसान त्या ठिकाणी होतं. छाटणीपासून पाऊस ते पेस्ट अगदी फ्लावरिंगच्या पुढेही जाऊन पाऊस असतो, म्हणून कदाचित एमजेओ फेज जर आला तर पाऊस हा उशिरा होऊ शकतो. जरी मान्सून रिटर्न होताना जरी दिसला असं या ठिकाणी जर दाखवतंय मॉडेल, परंतु हे मागील स्टॅटिस्टिकल डेटावरून त्या ठिकाणी सांख्यिकी डेटावरून अंदाज असतो या मॉडेलचा. परंतु कदाचित एमजेओ फेज जर आला तर पाऊस हा ऑक्टोबरच्या सहा ते सात ऑक्टोबरच्या याच्यात देखील होऊ शकतो. म्हणून ज्यांच्याकडे जास्त प्लॉट आहे, आठ आठ दहा दहा प्लॉट आहे, त्या ठिकाणी रिस्क घेण्यास हरकत नाही, परंतु कमी प्लॉटवाल्यांनी त्या ठिकाणी थांबून घ्या, कारण मागच्या वर्षी अतोनात नुकसान द्राक्ष शेतीचं झालेलं होतं. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. धन्यवाद.